नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मी पूनम राणे साने गुरुजी लिखित श्यामच्या या पुस्तकातील रात्र अठरावी अळणी भाजी ही कथा आपल्यासमोर सादर करते राजा व राम नदीवर गेले होते एका शिलाखंडावर दोघे बसले होते राजा म्हणाला राम मला येथून जावेशच वाटत नाही रे येथील ही नदी ही वनराजी हे मोर सारे पाहून किती आनंद होतो परंतु सर्वात मोठा आनंद म्हणजे तुमच्या संगतीचा श्यामच्या गोष्टी ऐकाव्यास मिळतील मला त्या फार आवडतात राम म्हणाला त्याला गोष्टी म्हणावे का प्रवचन म्हणावी व्याख्यानी म्हणावी का आठवणी म्हणाव्या काही समजत नाही ऐकताना आनंद होतो आणि स्फूर्ती मात्र येते राजा म्हणाला श्याम बोलतो त्यात त्याचे त्या निर्मळ हृदय होतलेले असते म्हणून सांगण्यात एक विशेषच माधुरी असते म्हणून कृत्रिम तेलाचा लवलेशही त्यामध्ये नसतो अरे पण कृत्रिमता असल्याशिवाय लोकांना आवडत नाही आजकालचे लोक कृत्रिमतेचे भोपते आहेत सगळ्याच रुपयात शुद्ध चांदीचा असेल तर तो बाजारात चालत नाही त्यात थोडी अशुद्ध चांदी मिसळावी लागते तेव्हाच तो खणखण वाचतो आणि व्यवहारात चालतो राम म्हणाला माझ्या मनात एक विचार आहे तुला सांगू तू तु हसशील राजाने विचारले सांग मी नाही असणार कोणाच्या खऱ्या भावनांना मी कधी हसत नाही राम म्हणाला श्यामच्या ह्या आठवणी प्रसिद्ध केल्या तर मुलांना वाचायला आवडतील बायकांना वाचायला आवडतील आई बाप्पाच त्या उपयोगी पडतील श्यामच्या सांगण्यात कोकणातील संस्कृती भरलेली आहे या आठवणी म्हणजे एक सुंदर संस्कृतीचं वर्णन आहे नाही ना राजाने विचारले परंतु ते श्यामला आवडणार नाही ना त्याला आत्मविश्वास नाही कोण असल्या गोष्टी वाचायला तयार आहे लोकांना भव्य भडक पाहिजे त्यांना लैलामजनूच्या गोष्टी पाहिजेत असे तो म्हणतो राम म्हणाला त्यांचे बोलणे चालले होते तोच घंटा झाली प्रार्थनेची घंटा दोघे मित्र आश्रमात जाऊयास निघाले श्याम राजाची वाट पाहत होता राजा व राम दोघे येताना दिसले आज मला नाही रे हाक मारलीस अगदीच दोघेच गेलात श्यामने विचारले तू वाचित होतास म्हणून नाही बोलवले दिवसभर इतर काम असते थोडा वेळ वाचित होतास तर अडथळा करू नये असे वाटले राजा म्हणाले अरे मला तरी कुठे फारसे वाचावयास आवडते विश्वाचा विशाल ग्रंथ वाचावा मनुष्याची जीवने वाचावी हृदय वाचावी त्यातील सुखदुःखे जाणून घ्यावी हेच करे वाचन नाही का श्याम म्हणाला श्याम तू भरपूर वाजले आहेस म्हणून असे म्हणतोस सृष्टीचा ग ग्रंथ वाचाव्यास शिकावे लागते शेतकऱ्याच्या आनंदाचे कवी वर्णन करतात परंतु शेतकऱ्यास तो उपभोगता येत नाही कारण त्याला ती दृष्टी नसते राजा म्हणाला इतके दुसरी घंटा झाली सारे प्रार्थनेला बसले प्रार्थना संपली नेहमीप्रमाणे रामने श्यामने आठवण सांगण्यास सुरुवात केली मित्रांनो प्रत्यक्ष उदाहरणाने जे शिक्षण मिळते ना ते शेकडो व्याख्याने ऐकून किंवा अनेक ग्रंथ वाचूनही मिळत नाहीत कृती ही मुखेपणाने बोलते शब्दा होणे हे मुखे परिणामकारक असते कसे जेवावे याची सुद्धा आपल्याकडे संस्कृती आहे माझे वडील नेहमी सांगावायचे आपल्या पानाकडे पाहून जेवावे पानावर वस्तू असता कामा नये येईल तेव्हा घ्यावे पंक्तीत सर्वांना वाढायला आणतील तेव्हा आपणही मिळेल हावरेपणा करू नये शितंपानाच्या खाली सांडू नयेत पाण्यात काही ठाकू नये पानातील पदार्थांवर टीका करू नये पानात गुंताळ किंवा काही सापडले तर निमूटपणे काढावे वाच्यता करू नये दुसऱ्या स्वर करून दाखवू नये कारण दुसऱ्यांना केळस येते विषारी वस्तू सापडली तर मात्र सांगावे पान कसे लख करावे या सांगण्याप्रमाणे वडील स्वतः वागत असत मी अनेकांना जेवताना पाहिले आहे परंतु माझ्या वडिलांचे जेवण झाल्यावर ताट जितके स्वच्छ आणि निर्मळ दिसेल तसे मी कोठेही पाहिले नाही त्या ताटात कोणी जेवले आहे की नाही हे समजण्याचीही मारामार पडेल त्यांच्या ताटाबाहेर एक शीतकणही पडलेला दिसावा याचा नाही माझ्या पानाभोवती जर शीते दिसली तर ते रागवत आणि म्हणत मथुरेचे कोंबडे जेवेल इतकी शीते सांडली आहेस सारी अमुट वाईट हे असेच झाले याला चव नाही वगैरे ते कधीच बोलत नसत त्यांना सारेच गोड लागे त्यांचा एक शब्द ठरलेला असे राजमान्य त्यांना कोणी विचारावे भाजी कशी झाली आहे त्याचे उत्तर ठरलेले असे राजमान्य जेवणाची कोणतीही खोडी त्यांना नव्हती एके दिवशीची गोष्ट माझ्या चांगलीच ध्यानात राहिली आहे रोज वडील घरच्या देवाची पूजा करून देवळास गेली म्हणजे आम्ही पाटपाणी घ्याव्यास लागत असतो भाताशिवाय सर्व वाढून तयार ठेवीत असू आई भाऊ आले भाऊ आले भात कुकर वडील देवळातून येताना गणपतीचे तीर्थ ते आम्ही घेतले म्हणजे जेवणे सुरू होत त्या दिवशी आम्ही जेवाव्यास बसलो आईने रताळीच्या पाल्याची भाजी केली होती माझ्या आईला कसलीही भाजी कराव्याची तसे भोपळीचा पाला भेंडीचा कोळाकोळा पाला सर्वांची ती भाजी करी ती म्हणाव्याची तिखट मीठ आणि तेलाची फोडणी दिली की सारे गोड लागते आणि खरेच गोड लागे ती करे ते सारेच गोड लागे जणू तिच्या हातात पाक देवताच होती केलेल्या पदार्थातील हृदयातील सारी गोडी ओतून तो पदार्थ तयार करीत असे माधुर्याचा सागर सर्वांच्या हृदयात ठेवलेलाच आहे परंतु त्या दिवशी मजा आली भाजी झाली होती मुळी अळणी भाजीत मीठ घालावेला आई विचारली होती कामाच्या भरात राहून गेले घालायचे परंतु वडील बोलत ना बोलत ना म्हणून कामी कोणीही बोललो नाही वडिलांचा संयम मात्र दांडगा जणू आस्वाद वरतच ते चालवत होते आईने भाजी वाढाव्यास आणली म्हणजे म्हणावे याचे काय फाकडो झाले आहे भाजी पाण्यात मिठही त्यांनी भाजीला लावली नाही किंवा जास्त मागितले नाही कारण आईला संशय आला असता वडील भाजी, भाजी खात होते म्हणून आम्ही थोडी थोडी खात होतो आम्ही मीठ मागितले नाही आई म्हणाली तुला नाही का रे आवडली भाजी खात नाही स्रोतच्यासारखी मी उद्यो उत्तर देण्याऐवजी वडील म्हणे हो आता इंग्रजी शिकायला लागला ना त्याला या पालेभाज्या कशा आवडतील मी म्हटले असे काय नाही इंग्रजी शिकून मी वाईट होणार असेल तर शिकूच नका मला कशाला शिकवता वडील म्हणाले अरे तुला राग यावा म्हणून म्हटले हो तू जरा रागवास म्हणजे बरे वाटते याला फणसाची भाजी आवडते होय ना गं उद्या पाटीलवाडीहून आणि हो जून मिळाला तर उकड गरेच कर आई म्हणाली आणावा पुष्कळ दिवसात फणसाची भाजी केली नाही बोलणी अशी होत होती आमची जेवणे झाली वडील ओटीवर गेले व विष्णू सरसडा म्हणत शतपावली करू लागले शतपावली झाल्यावर जानव्यासाठी चातीवर सूत कातीत बसले खापराची चाती होती प्रत्येकात सूत कातता आले पाहिजे असा दंडक होता पसारा आटोपून आई जेवाव्यास बसली मी घास घेते व भाजी खाऊन बघते तो भाजी अळईन मीठ नाही मुळी त्यात मी जवळच होतो आई म्हणाली काय रेशा भाजीत मीठ मुळेच नाही तुम्ही कोणी बोललेही नाहीत श्याम सांगावे की नाही रे अळणी कशी रे भाजी खाल्लीत मी म्हटलं भाऊ बोलले नाहीत म्हणून आम्हीही बोललो नाही आईला वाईट वाटली मिठाशिवाय भाजी खाल्लीत रे साऱ्यांनी ती म्हणाली तिला रोखरोख लागली ती पुन्हा म्हणाली तरीच तू खाली नाहीस नाहीतर बचकभर भाजी तू खायचंस निम्मी तूच तु संपवायचा तुला गुलामा भाजी हवी पुष्कळ माझ्या लक्षात तेव्हाच आले पा आले पाहिजे होते परंतु आता काय बोलून आपली मोठी चूक झाली असे आईला वाटले जी वस्तू दुसऱ्याला करून द्यायची ती चांगली करून द्यावी जो पदार्थ करून द्यावायचा तो चांगला करून द्यावा भा, मग भाजी असो की काही असो आपण अळणी भाजी वाढली हैगई केली निष्काळजीपणा केला कामात दक्षता ठेवली नाही हे बरे झाले नाही असे आईला वाटले आणि तिला त्याची रोखरूक लागली बरे आईला वाईट वाटू नये म्हणून वडील बोलले नाहीत इतक्या खटपटीने चुडीजवळ धुरात बसून स्वयंपाक केला तो गोड करून खावा त्या दोष पाहू नये स्वयंपाक करण्याचे मन दुखू नये ही वडिलांची दृष्टी मित्रांनो दुसऱ्याचे मन दुखू नये म्हणून जिभेवर ताबा ठेवून अळणी भाजी मिटक्यावरून खाणारे माझे वडील श्रेष्ठ का भाजी कशी हातून झाली कारे कोणी सांगितले नाही असे म्हणणारे चांगला पदार्थ हातून हातून झाला नाही म्हणून मनाला लावून घेणारे हळहळणारे माझी आई श्रेष्ठ दोघेही थोर आणि श्रेष्ठच हिंदू संस्कृती संयम आणि समाधान यावर उभारलेली आहे त्याप्रमाणे कर्मकुशलतेवरही उभारलेली आहे हे दोन्ही धडे माझे आईबाप मला देत होते धन्यवाद